खेड तालुक्यातील फुरुस या गावातील भुलेश्वर वाडी तिथून दीड किलो अंतरावर असलेल्या उंच डोंगरावर स्वयंभू भोलेनाथांचे देवस्थान आहे. नमस्कार मंडळी, मी समीक्षा पिंपळकर. आज सत्तावीस दोन दोन हजार पंचवीस या दिवशी भुलेश्वर मंदिरात मी काल्याच्या कीर्तनाला आले आहे. तुम्हाला मी आज या मंदिराची एक आख्यायिका सांगते. श्री सखाराम मिर्लेकर या थोर ग्रामस्थाच्या स्वप्नात येऊन श्री शंभू महादेवाने दृष्टांत दिला व सांगितले की मी या आपल्या डोंगरावर माझे वसतिस्थान आहे, तरी तू शोधून माझी स्थापना कर. ते आश्चर्यचकित झाले, कारण एवढ्या निर्भीड अरण्यात गुराखीशिवाय कोणीच जात नसत. त्यांनी ही स्वप्नवार्ता इतर गावकऱ्यांना सांगितली, पण कोणीच त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही. तरीही निराश न होता मिर्लेकरांनी देवाचे स्थान शोधून काढण्याचा निर्धार करून एकटेच देवाच्या शोधार्थ बाहेर पडले. शोधकार्य करताना बरेच अडथळे आले. एके दिवशी काही गुराखी त्यांना भेटले. त्यांनी त्यांना देवाच्या पडलेल्या स्वप्नाबद्दल सांगितले. तेव्हा त्यातील एक हुशार गुराखी मिर्लेकरांना बोलला. आमची गुरे चारा चरल्यावर एका ठिकाणी दा करवंदाच्या दाट झाडीत जाऊन बसतात. ते ऐकून मिर्लेकरांनी गुराख्यांच्या मदतीने गुरे बसतात ती जागा साफ केली तर प्रत्यक्ष त्या जागी स्वयंभू महादेव महादेवाची पिंड सापडली. त्या पिंडीच्या भोवती वारुळे होती. नंतर सर्व गावकऱ्यांनी साफसफाईचे काम चालू केले तर तसे वारुळातून आपापला फणा उभारून सर्वांना पाहू लागले. सर्व गावकऱ्यांनी नमस्कार केला. महादेवाची करुणा भाकली. कोणालाही त्रास न देता सर्व नाग वारुळात गेले. ती पिंड सर्व गावकरी व मिर्लेकर नेण्यासाठी हलवू लागले, पण ती पिंड खडकाच्या आत खोलवर गेली होती. खूप खोदकाम केले, पण पिंडीचा पाया दृष्टीस पडेना. शेवटी
ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, गावदेवी माते की जय, भुलेश्वर भगवान की जय. बोलिले गुरे देवा.
शेवटी सर्व गावकऱ्यांनी मिळून देवाची क्षमा मागितली व तिथेच त्यांची स्थापना करून मंदिर बांधण्यात आले. ते आता भुलेश्वर मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे. पूर्वी याच ठिकाणी अब्बुगल नावाचा संन्याशी तपस्या करीत असे, अशी गावकऱ्यांना नंतर माहिती मिळाली. आता सुद्धा मंदिराच्या भिंतीमध्ये नागदेवाचे वास्तव्य आहे. दर महाशिवरात्रीस नागराज भक्तगणांना दर्शन देतात. आजोबा, हे काय आहे हो?
हा गटमांडणी स्थापना.
हे हे काय कसली घटस्थापना सप्ताह ते माहिती आहे.
सप्ताह सप्ताह. हे ज्ञान हे हो, ज्ञानेश्वरी.
गीता आहे.
हा तुकाराम गाथा.
हा
हा, इकडे शिवलीला ग्रुप ग्रंथ आणि सर्व शास्त्राचा साठा आहे.
हा होय का? हे कोणती गाथा? तुकाराम गाथा ही ही तुकाराम आणि ज्ञानेश्वरी.
हा हा तुकाराम गाथा, ज्ञानेश्वरी. हा, ग घट स्वस्ती.
आणि हे इकडे घट आहे का? स्वस्ती.
हा, इकडे हा अं, दत्तात्रय गाथा.
गणेश पूजन ना. दत्तात्रय गाथा ही ना?
हा फोटो बघा आता.
हा हा हा.
गोपाळ कृष्ण गोपाळ कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा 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 कृष्ण राधा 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 कृष्ण राधा.
काल्याचं कीर्तन संपल्यावर प्रदक्षिणा झाल्या. नंतर मी आणि माझी मैत्रीण फुगड्या घातल्या. काल्याची दहीहंडी फोडल्यावर नंतर आरती झाली. आरती आणि शिव आराधना झाल्यावर नंतर महाप्रसाद मिळाला. महाशिवरात्रीला कीर्तनाचा स तीन दिवस सप्ताह असतो आणि त्या दिवशी गाथांची पूजा केली जाते. लग्न होऊन पंचवीस वर्षांनी मी या मंदिराला भेट दिली. मी आणि माझी मैत्रीण खूप धमाल केलं. मनाला खूप समाधान आणि खुशी मिळाली. माझ्या मैत्रिणीने तर सर्वांना बस फुगडीत चांगली टक्कर दिली. तुम्ही ह्या मंदिराला आवर्जून भेट द्या. माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.